नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यात उकाडा वाढणार, महाराष्ट्राच्या या जिल्ह्याचे तापमान वाढले. शेतकरी बंधूंनो, I am D अलर्टनुसार विदर्भ, महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्राचं तापमान कमालाची वाढ झाली आहे. राज्यातील वातावरण पुढील चोवीस तासात तापणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. राज्यातील काही भागांमध्ये पाऊस तर काही भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे, तर काही ठिकाणी पावसाचा देखील अंदाज वर्तवण्यात आला. मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्र तापमानाचा पारा चाळीस ते बेचाळीस डिग्री राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. हवामान विभागाने अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश ठिकाणी तापमान वाढले असाही अंदाज दिला. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. धन्यवाद.